ग्रुपची सुरुवात झाली त्यावेळी काहीतरी चारोळ्या कवितेच्या रूपात म्हटल्या.
मनाचे तेवढे महत्त्व.
सादाला प्रतिसाद देणं आशेला जिवंत ठेवतं. सादाला प्रतिसाद देणं आशेला जिवंत ठेवतं. मरगळलेल्या खोडावर सुद्धा पानाचं संजीवन होतं. मरगळलेल्या खोडावर सुद्धा पानाचं संजीवन होतं. नंतर ते झाड म्हणतं, मी आहे अंतरात खोलवर रुजूनी. नंतर ते झाड म्हणतं, मी आहे अंतरात खोलवर रुजूनी, साथीदार माझे गवत आणि पाणी, सखा साथ देतो प्रातःकाली, बहरतो मी आणि निसर्गप्रेमी. सखा साथ देतो प्रातःकाली, बहरतो मी आणि निसर्गप्रेमी. ते स्वतःची ओळख सांगतं की हरित माझी ओळख, हरित माझी ओळख, भरारी माझा ध्यास, हरित माझी ओळख, भरारी माझा ध्यास, अहो मी आणि निसर्गप्रेमी ही जोडीच आहे खास. अहो मी आहे निसर्गप्रेमी ही जोडीच आहे खास. असंख्य हाताने घेतलाय मागोवा मित्रांनो, असंख्य हाताने घेतलाय मागोवा, नित्य जल देणारी हरित सेवा, नव्या क्षितिजांचा अनमोल ठेवा, वृक्ष संवर्धन हाच ध्यास नवा. धन्यवाद.